काय करायचं आता? वाट बघत बसली विनायक दादाची. सांगितलंय नवऱ्यानं गाडी पूजाय बोलावलं. मी बी रात्री पूजा ताईला फोन केला तर म्हणल्या होय ह्यांनी म्हणत होतो जायचंय. मी म्हणलं जायचंय ना मग या म्हणलं. कसं आहे आता नवऱ्यानं या म्हणायचं आपण नाही असं चालतंय का? खरं आम्हाला पण वाटत होतं गाडी घेतल्या घेतल्या त्यांनी येऊ पूजा, ह्या नवऱ्यानं दुसऱ्याच मध्ये फुसपाट घातलं त्यामुळं.
मी पण वाट बघत बसलोय, पण अजून तर काय पत्त्याच नाही, सगळं शिजून तयार झालंय, काय करायचं?
आणि ह्या भावाभावाने टकुर उठवलंय. सकाळपासून झालं, अं, जसं रात्री आल्या तर तसं सकाळ वाजत पूजीला आणलंय बरं का कानातलं, पुन्हा पूजीला कानातलं आणलंय बरं का, पण आणलंय पण हाय कुठं कुठं आहे दाखवा ते.
अगं ते दाखवायचं नसतं.
मग मग काय शोला ठेवायचं असतं काय खिशात घालून जाहीर करायचं असतं काय?
हा काय जग जाहीर करायचं असतं का असं? हा
मग तुम्ही आणलंच नाही, लबाड बोलावं कशाला थत्ताऱ्यावनी?
लबाड बोलतो का मी?
हं, लबाड बोलतो का मी?
विश्वास जरा ठेवावायचा भावा भावावर आमच्या.
हं, विश्वास ठेवायचा नाही नाही तुमच्या काडीचा विश्वास राहिला नाही माझा तर आता. तुमच्या भावाचा बी गेला उडून ती होता तिने. काय करायचं, माणसाला लय मोठा दगा दिला. विश्वास कसा ठेवावा त्यांच्यावर?
आता काय की मटण गटा गटा गटा, बोकडाचं एक किलो, चिकनचं दोन किलो खाता बटून.
हा, एक असलं म्हणजे हातभर सांगायचं, इतभर असलं तुम्हाला व्हायचं आहे पहिलं ते.
हम्म अगं आता परतून तयार करून ठेवले मी एकट्यानं.
तर तर जरा वाटाय पाहिजे काय.
हा
आम्ही म्हणलं जाऊ दे पाहुणे पाव पाहुणे रावळे यायचे ती म्हणून ताईला म्हणलं कर बाया तो स्वयंपाक काना काना.
सगळा काटा कुटा करून आणला.
तिला सकाळी स्वयंपाक लावून प- पुन्हा त्याला मी
उग फुकाट करते काय?
अगं आम्ही गाडीवर आणलं जाऊन भावा भावानी म्हणून,
फुलं घ्यायची ती म्हणून करते.
आम्हाला तुमच्याकडे नाही वा माणसं आली का माणसात ते तमाशा दाखवायचं वय.
ए अडीच ग्रॅमचे घेऊन आलोय, सुट्टी नाही.
हं.
आणि दोघं भाऊ भाऊ आलोय अजून.
आता तरी
आ, त्याला माहित आहे सर आहे का नाही?
हा काळजाचा तुकडा आहे भाऊ. तुम्हाला काय वाटतंय?
ए
अच्छा अच्छा
<laughs> कशी हसली माग बघ की, फुलं म्हणली का टाव करते.
अच्छा अच्छा काय करताय? म्हटली बाय बोल म्हणली.
नाही नाही त्यांना काय वाटतंय मी कालच जरामलो या.
अग बुलेट आणली आणली नाही तवर अजून गोंधळ चाललाय.
होय.
आणि हिला कानातली फुलं म्हणली की डोळा असं मोठं लाट होते, तर कान असा बचकभर होत.
तुम्ही फक्त ऐंशी वर्ष म्हाताऱ्याने वागताय, आता कुठं येणार जे आली
काय सांगायचं
अग
बोलायला व? नाही तर कोपऱ्यात मुंडकं घालून बसता भाऊ, नाही तर कुठे गेलता तुमचा आवाज?
अगं एनर्जी तुम्ही मला करून घातलं नाही.
हं.
मी अमोल हॉटेल मधनं पुऱ्या खाऊन आलो, किती बिल खा म्हणली ती.
आज झालं, आज खाल्लं म्हणून उद्या काय लागायचं नाही काय तुम्हाला?
ए उद्या अजून या म्हणली ती.
तर तर आता काय मग हे मटण तुम्ही खात नाही जणू.
आता दररोज माझी गाडीवर आहे. ए आता मी घरी खात नसतो.
आता जेवाय बसले की तुम्ही मग बघा काय आहे?
हा घरच्यापेक्षा तुमचं भारी आहे.
आता काय करूया, पाहुण्यास जेवाय वाढून राहिलेलं आपण दोघीच खाऊया.
हा
नाही तर हे आणलं अमोल हॉटेलवर लय पुरी भाजी खायचे, तिकडे जाऊन खाऊ दे.
ए खाऊन दाखव, सगळं एकटीच खाऊन दाखव.
अडीच ग्रॅम सुद्धा खा दिलीप.
तुला पैसे देतो. ए अडीच काय पाच ग्रॅम फ्रीज येतो, चला तेवढं सगळं एकटी खाऊन दाखवा.
राखीच नाही मी तुमच्या आणि एकटी खायला.
हा मग कशी म्हणते आम्ही सगळं खाऊन टाकणार.
काल
ए, आलं विराट आलं.
काय माणूस म्हातारी ती.
करताय पाक पावसाळ्यात.
अले माहिती म्हातारी बामटी आहे ती. हं?
आमचं आहे का?
मग काय
अग वाऱ्यासारखं येते बुलेट वर. बाट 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 टाक टाक
त्यांचं त्यांचं काय घरचं काम धंदा करावं का नाही तुमच्याच घरी बस.
अहो आता बुलेट पेक्षा
भाव ए भाव ए
टाक टाक
तुमच्या पण
भाव
टाक टाक
आवाज निघायला लागला.
ए भाव बुलेट बुलेट कशी पळती रे?
टाक अशी गाडी आली पाहिजे. लय भारी पाहिजे नुसतं असं ठुम ठुम ठुम
ना <laughs>
टुर्र केलं का मागं उताना करून पडायचं पाय.
आणि सहज ही आपली स्पार्की गाडी आहे का साधी, वारं उलट आलं गाडीच पळत.
याला म्हणते ती भाव.
आता बुलेट वर बघ कसं फिरते.
अरे आपल्या शब्दाच्या पुढे जात नाही. ए कोणाची भावजन कोणाची बायको, हे?
कुणाची नाही नाही लोकांची तिकडची हाय.
ए कोणाची गरज लागत नाही आपल्याला.
लागत नाही दोघंच राहिले राव माझ्या बाईनं.
आ भाव असला ना ओके, दिले पडत नाही आम्ही.
आता तुम्ही दोघीच व्हायला राहा,
हा
सकाळपासून भाकरी ठोक ठोक ठोकतोय, परशापासून काढतोय पाहुणे.
आम्ही राहत नाही.
तुम्हाला काय म्हणूस न्याट
आला फोन, फोन आला.
हा विनायक दादाचा फोन आलाय आता.
हा नमस्कार म्हणाव, नमस्कार म्हणा.
हा आता आले, जवळ आले. हॅलो, कुठेपर्यंत आलाय? आव मसोबापर्यंत आलाय. मसोबा, बर बर बर. इथनं मधनं पारिटातनं दोन चार डांगा टाकायच्या की तळ एक पुढं अडवं लागतं या पाण्यावर नीट टाकायचं इकडे येईल.
बघितलं का? त्याच्यावरच कळतं किती बामटी लोक आहेत या.
बर बर बर, तयारी लावू झाली फुल या.
अडीच ग्राम घेऊन आले म्हणा, भांडण होत नाही म्हणा इथं. आता खुश करून टाकली सगळी.
कुणाचा फोन आहे ते पहिला उचला.
उचलला की विनायक दादाचा फोन आहे.
खरंच आणलंय, खरं खरंच आणलंय बरं का,
होय होय
आले तर
अडीच ग्राम खरंच आणलंय.
होय, दाखवा ना मग कसला आहे आम्हाला.
हा
ती नाही दाखवा स्टिकर आणले दिसते ना बघ.
हा बघ स्टिकर तो अडीच ग्राम बघ
बघ पोरगी घेऊन आली तुझी लाडाची लेक आहे ना.
इकडे तिकडे बघायला लागली.
कशी कशी आज सकाळी ते बघ, सकाळी धरणं काम आणलंय म्हणून नुसतं मी आणलंय.
आणलंय म्हणून नाही, आम्ही विनायक पूजा ताई यायची म्हणून आम्ही काम करतोय माहितीये का?
दाव
मी आणि माझ्या त्या विनायक दादासाठी पूजाताईसाठी मी केलंय. कराय मला कुणाला नेता आलं या मोर तिकडं
हम्म
नको थोडं मग देऊ नको माघारी.
नको या जाऊ.
आणलंय.
कुठं पळा लागली?
बुलेट असते का?
बुलेट वाजा लागली.
नाही नाही ती नशी.
ए बुलेट वाजा लागली, अरे बुलेट वाजा लागली, बुलेट वाजा लागली.
अरे त्यांना काय वाटतंय, खोटं वाटतंय. आणि जर त्यांना खोटं खरं वाटलं तर त्यांना डबल काम करायला होतं इथं.
नाही त्यांनी जरा मस्तपैकी पाहुणचारी आलेल्या माणसांचाही केला.
आवा तुम्ही सांगितलं नाही सांगितलं आम्ही करणारच आहे, तुमच्यागत नाही आम्ही.
हा अगं पण तुम्हाला करायचेच नाही पाहुणचार.
होय होय करा येत नाही तुम्हीच करता जणू की आलेल्या माणसाचे खाया प्यायला.
फक्त आम्हा दोघा भावा भावाला जमतो.
होय होय भावा भावाला जम.
हा
ए आज पुरी फुल, ए फुल पुरी बाजी घातली आज भावाला
आवाज घरात
ए कोण कोण देते का?
पट्ट्यानं.
तुम्ही खाऊन आला मला होत का?
तुम्हाला ही वाटलं
हा
आणि आता जर जर आठवड्यात एकदा नेणार आम्हाला जेवायला.
नाही ते.
का म्हणला दररोज या
कशासाठी सांगू का? बुलेट आला होकार देईन म्हणून गा खायला नेलत.
ए माझ्या भावान, ए गप्पे, माझ्या माझ्या भावानं कधी विरोध केला नाही तुझ्यासारखा, आणि तुझ्यासारखा हलकाट नाही ती, तुला हलकाट आहे, हलकाट नुसती.
बरं नेलत चांगल्या प डोह्यानं. होय काय साठी विरोध केला नाही? होय बरं तुम्ही चांगला या. हं.
त्यानं कधी विरोध केला नाही.
फुलं फुलं करता कुठे ठेवले दाखवा बरं मला.
तो जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत दाखवत नाही.
मी शांतच होत नाही जवळ मला दिसत नाही तवर.
आ
मला दिसत नाही तवर मी शांत का बरू?
बनवायला टाकली ती बनवायला.
होय बनवाय टाक तुझे काय
हा तिथं उशीर लागतो.
आता मगापासून करत आलती.
हा आता म्हणलं मागापासून करत.
अगं आणली ती बुकिंग बुकिंग केलंय, पण ती काय म्हणला तसं ती व्यवस्थित बनवून आकार देऊ
ह्याच्यात तुम्ही कुणीच म्हणते बाबा.
ए तू माझा ऐकताय.
लागतो, तुला शोभलं पाहिजे.
ए
आता बरं माझं कान गच्च भरून आणायचं.
हा येड्यागत करू नको, शोभलं पाहिजे. ती काय लगेच दिलं लगेच आणायला काय पिण्याची अंगठी वाटली का?
हा, बारक्या लेकराला आणलं आणायचं नाही, लक्षात राहू द्या.
हा बारकेला करायची
अग
हा, पाच पाच ग्रॅम तरी
तू मोठी आहे. दुकान
लय
पाहिजे बले बले.
दुकानदार दुकानदार सुद्धा हा
अग लय वजन आहे, लोकांना टाकले वजन भरणा म्हणून.
होय लोकांना.
दुकानदार काय म्हणला लय भारी लागतंय.
बरं मग घाला तुम्ही दोघं भाऊ भाऊ फिरा.
हा
अल्युमिनियम हे सगळं मस्त पैकी बनवलंय.
माझ्या पप्पाने बनवलंय का तुमच्या पप्पानं?
शिल शिल्व कानात झालं मी झालं तुला, त्याला काय अल्युमिनियम तांब.
हा, कानातलं झालं म्हणजे झालं.
उद्या आणते आणि सायकलची चाकण अडकव म्हणते. कानातलं झालं मग ती.
तुम्हाला विश्वास आहे का नाही?
नाही.
नाही का?
आव तुम्ही आम्ही दोघी जण घरात आहे म्हणून माणसं येते दाराला, आम्ही दोघी जण नसला कुत्रे यायचं नाही तुमच्या दाराला.
तुम तुम्हाला सरप्राईज देतो एकदम अचानक.
सरप्राईज द्यायचा या.
होय, द्यायचं.
हा एकदम सरप्राईज देतो तुम्हाला, आणलेला दाखवतो.
मी बघते बुलेटची वाटते, ह्यांची बुलेट यायची या.
अगं माझीच बुलेट यायची आहे.
अरे तुमची
अगं ती सोन्याची वाट बघती, कशी तुझ्या बुलेटची वाट बघती?
आर माझीच बुलेट यायची आता दारात डायरेक्ट.
होय होय दादाची यायचे.
मग
तुमची बुलेट आणली माझ्या कानातल्याच्या आधी तर दगडात तयार आहे ते कचा कच हिथं उभा राहूनच घालणार.
आता आपली बुलेट यायची म्हणून म्हणून तर एवढी जंगी सुरुवात आहे.
अगं तुझी जे ए
हा, जंगी.
बुलेट आणाय सेपरेट माणूस गेलाय.
अगं तुझी दगड झेलण्यासाठी आम्ही दोघं भाऊ खंबीर आहे.
आधी आले आल्या विनायक दादाला विचारणार ही बुलेट कुणाची आहे, तर दादाला इथं
बघू आमचं
अगं पण
वाज येऊन देते.
चार हात आहे, तुझं दोन हात आहे.
त्यांची बुलेट ह्यांची कशाला घेऊन येते ती?
हा, तसं आहे.
हा त्यांची बुलेट पुजायला ही आणलंय घरात नारळ विरळ माहित नाही तुला बी पश्याक आणि त्यांची ते नाही ते
हा, हार आणलाय आणि पेढा आणलं का? उलट काम करताय सव्वा
लगा लगा लगा
का गावात
जरा कतर करत जावा.
आईच्या गा आईच्या गावात पीठ राहिली लगा.
गावात बेकरी आहे ना? गावात बेकरी आहे का?
कुठलं नाही, बंद असते,
हाय की बेकरी गावात एक? फोन करायचं तिला.
हाय हाय.
बंद असते सारखी. आ
ही शाळा जाते की बेकरीत पेढा नाही, पण पेढ पोरासनी खायला आणलेलं आहे की
<laughs> दोन जायचं
दोन जायचं.
बघू.
त्यांना फोन करा आपण पाठवू इथनं दीडशे रुपये.
अगं पण पेड त्यांनी आणायचं असते ग.
नाही नाही गाडी पूजाय आपलं असते तर
आवा आपण बी असते तर
आप आपली बुलेट आहे म्हणल्या ना आपणच आले लागते की बुलेट आपली आहे म्हणल्या ना.
काय
का पाक येड्या जा करताय.
अगं पट्ट्याची बुलेट आहे.
ओय पट्ट्याची बुलेट आहे.
ए बुलेट आमची येणार आहे आमची.
आता बघ कुणाची येते आहे.
हा हा
संघ दोन बुलेट येणार आहेत या.
संग नाही आलं तर माझं दुसरं नाव
तुला काय
बर
ठेवा.
माहित आहे आता?
संघ दोन बुलेट आले काय?
बर येऊ द्या येऊ द्या
दोन बुलेट आले ना, एक कुणाची बुलेट आहे विचारणार, एक बुलेट इथनं मागं
अगं तू ताणून लावते म्हणून तर आम्ही आणले दोन संघ.
हा शेस सेम टू सेम
हा
येऊ द्या.
बघ तर तू नुसते.
तुम्हाला इसारच आहे तेवढा बायांसारखा.
बघाय आता तोंडाकडेच बघत बसत तोंडाकडे.
तुला तुला कसं मला कानातलं नाही सहा महिने झाले या कळलं नवऱ्याच्या गुलू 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 कानात करते सारखी.
हम्म, नवरा बरं लय तुमचा.
जाओ पैशी जाओ पैशी सांगते इकडे.
हम्म.